नमस्कार, जय श्रीराम. मी Bapu Sheth. मंडळी, नुकताच आनंद दिघे यांच्यावरील धर्मवीर चित्रपट भाग 2 हा नुकताच चित्रपट प्रदर्शित झालेला आहे. त्यामुळे ह्या प्रदर्शित झालेल्या चित्रपटावर खूप चर्चा होत आहे. आपल्याला एकूणच माध्यमातून चर्चा होताना दिसते आहे. ह्याच पार्श्वभूमीवर पत्रकार प्रसन्न जोशी यांनी ज्येष्ठ पत्रकार अनिल थत्ते यांची एक मुलाखत घेतली आणि त्या मुलाखतीत दरम्यान अनिल थत्ते यांनी जी माहिती दिलेली आहे किंवा काही विधानं केलेली आहेत ती थक्क करणारी आहेत, विचार करायला लावणारी आहेत. परंतु त्यांनी जे काही सांगितलं त्यावर माध्यमामध्ये खूप चर्चाही झाली, चर्चा ऐकायला आपल्याला मिळाली. तर मंडळी, मीही ती मुलाखत ऐकली, म्हणजे प्रसन्न जोशी यांनी घेतलेली मुलाखत आणि अनिल थत्तेंनी एकूण सांगितलेली सगळी माहिती मी पूर्ण ऐकली. तर त्यावर विश्वास आपण ठेवावा का? तर माध्यमामधील काहींचं म्हणणं असं आहे की अनिल थत्ते जे सांगतात ते स्टंटबाजी करतात, अमुक करतात, तमुक करतात. तर तो काही भाग असला तर या मुलाखतीदरम्यान अनिल थत्तेंनी जे सांगितलेलं आहे ते खरं मानावं का? तर मंडळी, मला स्वतःला तरी अनिल थत्तेंनी सांगितलेलं बहुतांशी खरं वाटतं आहे. अनिल थत्ते हे खरंच बोललेले आहेत. 95-96% त्यातलं खरंच आहे. 4 ते 5% वाढवून सांगणं किंवा भर घालून सांगणं हा मनुष्याचा स्वभावधर्म आहे. मग त्या स्वभावाप्रमाणे माणूस थोडंसं तिखट मीठ लावून सांगू शकेल, तसं त्यांचं झालं असेल अनिल थत्तेंचं. परंतु त्यांनी सांगितलेल्या बहुतांश घटना, बहुतांश गोष्टी या खऱ्याच आहेत असं मला स्वतःला तरी वाटतं आहे. मंडळी, मला हे माहीत आहे की उदाहरणार्थ अनिल थत्तेंचा स्वभाव, की अनिल थत्ते ही काही उदाहरणार्थ मी अशी उपमा देणार नाही लगेच की सत्यप्रिय सत्यनिष्ठ पत्रकार आहेत, न्यायप्रिय न्यायनिष्ठुर पत्रकार आहेत, नीतिमान पत्रकार आहेत, असं मी काही म्हणणार नाही आहे किंवा अशा उपमा, भल्या मोठ्या उपमा मी देणार नाही आहे. परंतु असं जरी असलं तरी म्हणून त्यांनी जे या मुलाखतीदरम्यान जे सांगितलेलं आहे ते आपण खोटं मानू शकत नाही.
कारण त्यांनी जी ह्या दरम्यान उदाहरणं दिलेली आहेत आणि घटनाक्रम सांगितलेले आहेत ते अगदी हुबेहूब त्यांनी सांगितलेले आहेत. आणि हे त्यांनी परवा म्हणजे 2-4 दिवसापूर्वी फक्त प्रसन्न जोशींच्या मुलाखतीत सांगितलेले नाही आहे, ह्यापूर्वी देखील 2 ते 3 वेळा त्यांच्या तोंडून हे मी त्यांच्या यूट्यूब वाहिनीवरून मी स्वतः ऐकलेलं आहे. म्हणजे बाळासाहेब आणि आनंद दिघे यांच्यावर त्यांचे व्हिडिओ यापूर्वी बनवले होते, त्या दरम्यान त्यांनी याची वाच्यता केलेली होती. फक्त बाकी काही मुद्दे जे धर्मवीर चित्रपटातले होते त्याविषयी ते बोललेले होते, ते त्याची उकल त्यांनी ह्या परवाच्या म्हणजे 2-4 दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये केलेली आहे. मंडळी, खरंच अनिल थत्तेंच्या म्हणण्यानुसार, सांगण्यानुसार किंवा मतानुसार, माहितीनुसार बाळासाहेब हे आनंद दिघे यांचा मत्सर करायचे का किंवा दुस्वास करायचे का? त्यांना आनंद दिघेंची किंवा आनंद दिघेंबद्दल असूया वाटायची का? तर हे सांगत असताना अनिल थत्तेंनी खूप उदाहरणं दिलेली आहेत. उदाहरणार्थ त्यांनी एक उदाहरण दिलेलं आहे प्रकाश परांजपे यांचं, की प्रकाश परांजपे जेव्हा बाळासाहेबांकडे गेले आणि जेव्हा ते म्हटले की साहेबांनी असं सांगितलेलं आहे, तर बाळासाहेब लगेच खूप चिडले, रागावले आणि म्हणाले, कोण साहेब कोण? तर दिघे साहेब. ते म्हटले, दिघे ना आनंद दिघे म्हणायचं, माझ्यासमोर कधी साहेब म्हणायचं नाही, साहेब एकच आहे, तो म्हणजे साहेब मी, शिवसेनेमध्ये साहेब फक्त मी. तर थोडक्यात हे उदाहरण त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर एक लेटर हेड यांनी छापलेलं होतं आनंद दिघेंनी, त्यावर त्यांचा उल्लेख होता शिवसेना प्रमुख ठाणे जिल्हा असं. तर ते जेव्हा बाळासाहेबांच्या हातात पडलं लेटर हेड, म्हणजे हाही किस्सा अनिल थत्तेंनी सांगितलेला आहे, तेव्हा बाळासाहेब रागावले होते आणि ते म्हटले की शिवसेना प्रमुख फक्त एकच मीच आहे. तर हे त्यांनी लेटर हेड ते फाडून टाकलं आणि ते म्हणाले की शिवसेना प्रमुख मीच आहे, ठाणे जिल्हा शिवसेना प्रमुख, ठाणे जिल्हा प्रमुख शिवसेना, अशा तऱ्हेचं लेटर हेड हे पाहिजे आहे. त्यानंतर आनंद दिघेंचा जेव्हा अपघात झाला, त्यानंतर अपघात कसला झाला तर त्यांच्या फक्त पाय त्यांचा फ्रॅक्चर झालेला होता, हातापायाला त्यांची दुखापत झालेली होती, परंतु आणि ते बरेही होते, त्यांना 2 दिवसांनी सोडणारही होते. परंतु त्यांचा भर रात्री जाऊन राजीनामा घेतला गेला जिल्हाप्रमुख पदाचा, तर त्याचं त्यांना खूप दुःख झालं, त्यांच्या मनावर तो आघात झाला, त्यांना धक्का बसला. आणि त्याच्या आधी त्यांना एक दोन त्यांना अटॅक म्हणजे तीव्र सौम्य स्वरूपाचे झटके येऊन गेले होते हृदयविकाराचे, त्यामुळे त्यांचं हृदय आधी नाजूक झालेलं होतं. त्यामुळे असं की त्यांना तो हृदयविकाराचा त्यांना जोरदार तो धक्का बसल्यामुळे, दुःख झाल्यामुळे त्यांना तो हृदयविकाराचा झटका आला असंही अनिल थत्तेंनी सांगितलेलं आहे. आणि ते एक स्वाभाविक आहे की त्यांना असं त्यावेळेला वाटलं असेल की आपण ज्या संघटनेसाठी जीवाचं रान केलं, आपण अविवाहित राहिलो, स्वतः संसार केला नाही, कुटुंब बघितलं नाही, म्हणजे आपल्या कुटुंबाचा विचार म्हणजे आपण स्वतः लग्न विवाहच केला नाही. तर असं असतानाही आपण समर्पित भावनेने पक्षासाठी एवढं काम केलं, जिल्ह्यात संघटना वाढवली, स्वतः कुठलंही पद घेतलं नाही, म्हणजे राजकीय पद. तर अशा स्थितीमध्ये आपल्याला ह्या आजारपणामध्ये, आजच्या अशा स्थितीमध्ये आपला राजीनामा का मागितला जातो आहे? उलट माझ्या आजारपणात मला एक साथ द्यायला पाहिजे होती, पाठीशी उभं राहायला पाहिजे होतं, तर प्रेमाची थाप पाहिजे होती, धीर पाहिजे होता, त्याऐवजी <clears throat> माझ्याकडून राजीनामा घेतला जातो आहे. तर ह्याचंही त्यांना कदाचित दुःख झालेलं असणार आणि त्याच्यामुळे त्यांना त्याचा तीव्र त्यांना तो धक्का बसला असणार, असं अनिल थत्तेंनी हे सांगितलेलं आहे या मुलाखतीदरम्यान. आता ह्यावरून म्हणजे ह्या सगळ्या एकूण घटनाक्रम आपण जर बघितला तर बाळासाहेबांचे, स्वर्गीय बाळासाहेबांचे आणि स्वर्गीय आनंद दिघे यांचे संबंध फार सलोख्याचे, सौहार्दाचे वगैरे होते, प्रेमाचे होते असं वाटत नाही. हां, आता अगदी शिवसेना स्थापन झाल्यापासून आनंद दिघे होते, त्यावेळी त्यांचं काही नाव नव्हतं, ते नाव नव्हतं, ते मोठे नेते झालेले नव्हते, ते सामान्य कार्यकर्ते होते, शिवसैनिक, सामान्य शिवसैनिक म्हणून होते. त्यावेळी म्हणजे साधारणपणे 67 सालापासून ते 80-82 सालापर्यंत आनंद दिघे आणि बाळासाहेबांचे संबंध हे चांगले असणार आहेत, किंवा त्या कारण तेव्हाही बाळासाहेब मोठेच नेते होते आणि आनंद दिघे तेव्हा सामान्य कार्यकर्ते होते. पण नंतर मात्र 80 नंतर आनंद दिघेंचं खूप नाव मोठं झालं, ते खूप मोठे नेते झाले. त्यानंतर मात्र त्यांचे संबंध खूप चांगले होते असं आपल्याला बिलकुल आढळत नाही. म्हणजे अनिल थत्तेंनी जी उदाहरण दिली त्यावरून तरी आपल्याला आढळत नाही. आणि दुसरी गोष्ट एक आहे की आपण त्या काळात खरंच शिरलो, म्हणजे आपण प्रेक्षक म्हणा, तर आपण त्या काळात शिरलो, मनाने शिरलो, आपण विचार केला एक 20, 25, 30 वर्षापूर्वीच्या काळात आपण शिरलो तर आपल्याला कुठेही बाळासाहेब आणि म्हणजे साधारणपणे 80-85 नंतर ते 2000पर्यंत त्या 15-20 वर्षामध्ये बाळासाहेब आणि आनंद दिघे हे कुठे एकत्र फार वावरताना किंवा व्यासपीठावर दोघं बसलेले आहेत, सभा चाललेली आहे, किंवा बाळासाहेब आणि हे दोघं एकत्र कुठे वावरत आहेत असं आपल्याला आढळलेलं नाही. म्हणजे बाळासाहेबांच्या अवतीभोवती मनोहर जोशी, सुधीर जोशी, प्रमोद नवलकर हेच लोक आपल्याला दिसायचे, तर आनंद दिघे कुठे फारसे दिसत नव्हते. त्यामुळे अनिल थत्तेंच्या विधानाला, ह्या सगळ्या वक्तव्याला नक्कीच ह्या अशा उदाहरणांमुळे आणि अशा एकूणच आपल्या सगळ्या घटनाक्रमामुळे कुठेतरी पुष्टी मिळते. आता मग धर्मवीर चित्रपटामध्ये जे दाखवलं आहे, जे आता आपण चित्रपटाकडे वळूया की चित्रपटात जे दाखवलेलं आहे की बाळासाहेबांच्या आनंद दिघे हे पाया पडतात, त्यांचं दर्शन घेतात थोडक्यात, असं दाखवलेलं एकूणच आहे. तर आता चित्रपटामध्ये हे सगळं म्हणजे दैवत समान मानतात, त्यांचं दैवत अशा तऱ्हेने ते सगळं दाखवलेलं आहे. तर सोप्या भाषेत सांगायचं तर चित्रपटामध्ये हे सगळं दाखवावं लागतं, कारण नाटक म्हटलं किंवा चित्रपट म्हटला की साधारणतः तो एखाद्या कादंबरीसारखा असतो. म्हणजे त्याला कादंबरीची उपमा थोडीफार आपल्याला देता येते. सगळ्या चित्रपटांबद्दल मी बोलत नाही, पण बहुतांशी हे चित्रपट हे साधारणपणे कादंबरीसारखे असतात. त्यामध्ये काल्पनिकता, अतिशयोक्ती, अतिरंजकता, त्यांचा दंतकथा, अभिनिवेश ह्या गोष्टी जोडल्या जातात, यांचा समावेश असू शकतो, असतोच समावेश. म्हणजे कारण कोणताही निर्माता, कोणताही दिग्दर्शक असो, लेखक असो, नाटककार असो, चित्रपट निर्माता असो, यांच्यासमोर तो चित्रपट किंवा नाटक चाललं पाहिजे आणि ते प्रेक्षकांमध्ये, जनतेमध्ये, लोकांमध्ये लोकप्रिय झालं पाहिजे, लोकांच्या हृदयापर्यंत ते पोचलं पाहिजे, हे त्यांचं उद्दिष्ट असतं आणि ही त्यांची एक अपेक्षा असते आणि ती असणं हे स्वाभाविक आहे. त्यामुळे नाटक किंवा चित्रपट ही एक कलाकृती आहे, तिकडे आपण कलाकृती म्हणून आपण ते बघावं. तो एक कलेचाच भाग आहे, त्याची काही पथ्य आहेत, त्याला काही मर्यादा आहेत आणि त्याला काही नाटक, जशी नाटकाला काही वाङ्मयीन मूल्य असतात तशी नाटकाप्रमाणे चित्रपटालाही काहीतरी मूल्य असणार आहेत, वाङ्मयीन मूल्य असणार आहेत. चित्रपट हा जरी वाङ्मय याच्या प्रकारात समजा मोडत नसला तर त्याला निश्चितपणे काहीतरी नाटकासारखीच वाङ्मयीन मूल्य असले पाहिजेत, असावीत. तर ह्या सगळ्या मूल्यांची पूर्तता करण्यासाठी लेखक, निर्माता, दिग्दर्शक यांना यामध्ये काही म्हणजे अनेक गोष्टी किंवा अनेक घटना ह्या तयार करून म्हणजे काल्पनिकरित्या रचून ते घुसडाव्या लागतात. अर्थात हे चूक की बरोबर हे ज्याच्या ज्याच्या मनावर आहे. कोण म्हणेल हे चूक आहे किंवा कोण म्हणेल हे बरोबर आहे, हा भाग वेगळा. परंतु ह्या सगळ्या गोष्टी हे चित्रपट निर्माते, लेखक, दिग्दर्शक, निर्माते हे करत असतात. आपल्या चरित्र नायकाला अधिक मोठा दाखवण्यासाठी त्यांना करावं लागतं आणि ते करतात आणि ते करणं त्यांचं ते स्वाभाविक ठरतं. त्यामुळे कोणताही लेखक अथवा चित्रपटातील नायकाला खूप मोठा त्यांना बनवायचा असतो, म्हणजे त्यांना तो जगावेगळा दाखवायचा असतो. सामान्य माणसापासून कसा, सामान्य माणसापेक्षा तो कसा वेगळा आहे, कसा मोठा आहे हे त्यांना दाखवायचं असतं आणि तसा त्याचा तो प्रयत्न असतो. त्यामुळे लेखक, निर्माता किंवा दिग्दर्शक असो, तो आपल्या नाटकाला किंवा नायकाला चढत्या क्रमाने नेतो. चढत्या क्रमाने म्हणजे काय, तर असं एक एक प्रसंग दाखवत दाखवत जातो की त्यातून त्याला सांगायचं असतं की हा नायक सामान्य होता, साधारणच होता, त्यातून तो असाधारणत्व त्यांनी, असामान्यत्व त्यांनी प्राप्त केलं.
म्हणूनच तो चित्रपट निर्माता त्या नायकाला चढत्या क्रमाने दाखवत जातो की सुरुवातीचा नायक, चित्रपट सुरू होतो, प्रारंभ होतो तो नायक आणि त्यानंतरचा चित्रपट संपतानाचा नायक, तो नायक तर महानायक झालेला असतो. मग तो काही वेगळा असतो, खूप मोठा झालेला असतो त्या चित्रपटाच्या माध्यमातून. त्यामुळे हा आपला नायक हा कसा मोठा होता, थोर होता, तो कसा कर्तृत्ववान होता हे दाखवण्याचा यांचा खटाटोप असतो. मग अशा खटाटोपाला त्यांना निर्माता किंवा निर्मात्याला अशा खटाटोपासाठी निर्मात्याला अनेक प्रसंग दाखवावे लागतात. त्यातले काही प्रसंग हे काल्पनिक असू शकतात आणि बरेचसे प्रसंग यातले काही हे काल्पनिक असतातही. त्यामुळे ते आपल्याला पटत नाहीत आणि आपल्याला न पटणं हे स्वाभाविक आहे. परंतु त्यांच्यासमोरचं उद्दिष्ट एकच असतं, म्हणजे निर्माता, दिग्दर्शक, लेखक, नाटककार यांच्यासमोरचं एक उद्दिष्ट असतं की आपल्याला आपल्या नायकाला महानायक बनवायचा आहे. आपल्या नायकाला सामान्यातून असामान्यत्वाकडे न्यायचं आहे. असा प्रवास आपल्याला सामान्य ते असामान्य असा प्रवास आपल्याला करायचा आहे, हे नाटककारांनी किंवा दिग्दर्शकाने, चित्रपट निर्मात्याने हे ठरवलेलं असतं. त्यामुळे मग हा चित्रपट कंटाळवाणा नीरस होऊन चालणार नाही. त्यांना लोक खिळून बसले तिथे थांबले पाहिजेत, लोक खिळले पाहिजेत, हे सगळं त्यांना, त्यामुळे त्यांना ह्या गोष्टी चित्रपटात रंजकता आणावी लागते, अतिशयोक्ती आणावी लागते, काल्पनिकता आणावी लागते, दंतकथा त्यामध्ये आणाव्या लागतात. ह्या सगळ्या गोष्टी त्यांना जाणून बुजून कराव्या लागतात. ह्याचं कारण एकच त्यांचं असतं की चित्रपट आपला जास्तीत जास्त चालावा, लोकांच्या हृदयावर ह्या चित्रपटाने राज्य करावं. मंडळी, हे कुणाला पटो अथवा न पटो, परंतु ही वस्तुस्थिती आहे, हे नाकारून मात्र चालणार नाही. त्यामुळे हा चित्रपट काही वेगळा आहे असं स्वतःला मला वाटत नाही. मी समजा असेल 20-25% तर ते दाखवणार 100% वाढवून दाखवणार. त्यामुळे फार त्याची काही वेगळं झालेलं आहे इतर यांच्यापेक्षा, चित्रपटांपेक्षा, नाटकांपेक्षा असं मला काही वाटत नाही. त्यामुळे धर्मवीर चित्रपटाकडे <clears throat> माझं म्हणणं <clears throat> बघताना, धर्मवीर चित्रपटाकडे बघताना आपण एक कलाकृती म्हणून बघावं <clears throat> असं मला वाटतं. तर आता हा झाला एक भाग वेगळा झाला. आता मला असं म्हणायचं आहे की अनिल थत्तेंच्या विषयाकडे आपण मूळ विषयाकडे वळूया की अनिल थत्तेंनी जे सांगितलेलं आहे किंवा तो माणूस इतरांच्या मते जे माध्यमातून चर्चा झाली अनिल थत्तेंविषयी कुणी काय बोललं तर त्या संदर्भात बोलायचं झालं तर अनिल थत्ते कसेही असतील, परंतु त्यांनी सांगितलेलं जे आहे ते मला स्वतःला खरं वाटतं. म्हणजे बहुतांशी म्हणजे 95% म्हणजे बाळासाहेब आणि एकूणच शिवसेना, बाळासाहेब आणि आनंद दिघे ह्या संदर्भात त्यांचे बोललेले आहे त्यातलं बहुतांशी हे खरं वाटतं. त्यामुळे अनिल थत्ते यांचं त्यांच्या परखडपणे त्यांनी जे मांडलं, म्हणजे परखड स्वभाव किंवा म्हणा स्पष्ट वक्तेपणा त्यांनी तो दाखवलेला आहे. कोणतीही भीडभाड न बाळगता किंवा भीती मनात न ठेवता त्यांनी जे सर्वांसमोर हे आणलेलं आहे <clears throat> वस्तुस्थिती, त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. त्यांनी बाळासाहेबांच्या आणि आनंद दिघेंच्या स्वभावाचे अनेक पैलूही सांगितले आहेत, म्हणजे चांगले पैलूही त्यांनी खूप सांगितलेले आहेत आणि दोघांमध्ये चांगले गुण हे खूप होते. स्वतः बाळासाहेब हे कर्तृत्ववान होतेच, प्रतिभावान होते आणि बुद्धिमानही होते. आणि आनंद दिघे हेही सामान्यांचे नेते होते, तेही लोकनेते होते. आनंद दिघे लोकनेते होते आणि नेतृत्व कुशलता त्यांच्यामुळे असल्यामुळेच त्यांनी नेतृत्वामध्ये एवढी मोठी मजल मारली आणि अख्ख्या ठाणे जिल्ह्याचे मोठे ते नेते झाले. त्यांना बाहेर ठाणे जिल्ह्याच्या बाहेर पडायचं नव्हतं म्हणून ते महाराष्ट्राचे नेते झाले नाहीत. त्यामुळे दोघांचे त्यांनी चांगले पैलूही समोर आणले. मंडळी, यावर आणि त्यांनी अनिल थत्तेंनी विविध ह्या दोघांसंदर्भात बोलताना खूप त्यांनी उदाहरणं दिलेली आहेत. तेव्हा मंडळी, याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्याला याच्यावर मला तरी स्वतःला असं वाटतं की यावर आपल्याला विश्वासात ठेवावंच लागेल. ते खोटं आहे असं बिलकुल म्हणून चालणार नाही. 95% खरंच आहे. अगदी 4-5% आपण त्यात थोडंसं तिखट मीठ लावलं आहे असं आपण गृहीत धरू शकतो. पण या व्यतिरिक्त ते अनिल थत्ते काहीतरी वेगळं सांगतायत, स्वतः कथा रचून सांगतायत असं मात्र वाटत नाही. मला स्वतःला ते खरं वाटतंय. आपल्यालाही त्याच्यावर विश्वास ठेवावा असं मला वाटतं, कारण तशा त्यांनी सांगितलेला सगळा घटनाक्रम आहे. त्या काळात शिरलं आपण मनाने तर आपल्या सगळ्यांनी या वस्तुस्थिती आपल्या लक्षात येईल. तेव्हा मंडळी, आपल्याला या संदर्भात काय वाटतं बाळासाहेब आनंद दिघे यांच्या संदर्भात, यांच्या संबंधासंदर्भात आणि धर्मवीर भाग 2 हा चित्रपट निघालेला आहे त्या चित्रपटासंदर्भातही आपल्याला काय वाटतं आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.